आज दिनांक सतरा मार्च वार रविवार. आजच्या शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी सरकारने जे आहे ते आता खूप चांगले निर्णय देखील घेतलेले आहेत. जे शेतकरी मित्र व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण माहिती पाहायला मिळेल. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केले की तुम्हाला रोजची रोज ठळक बातम्या याच चॅनलवरती पाहायला मिळतील. तर चला पाहूयात आजच्या ठळक बातम्या. सोयाबीनचे दर घसरूनही बाजारपेठेत आवक वाढली. बाजार समितीमध्ये क्विंटलला साडेचार हजार रुपये भाव. सध्या बाजारपेठेत सोयाबीनचे दर उतरलेले आहेत, त्यामुळे शेतकरी आर्थिक अडचणीत सापडलेला आहे. तशातच पाहायला गेलं तर अशा परिस्थितीमध्ये आर्थिक नड भागवण्यासाठी शेतकरी सोयाबीनची विक्री करत आहेत, त्यामुळे आवक वाढलेली आहे. शनिवारी नऊ हजार सातशे अठ्ठावीस क्विंटल आवक झालेली होती. सर्वसाधारण भाव चार हजार पाचशे ते प्रति क्विंटल असा मिळालेला होता. जर पाहायला गेलं तर सोयाबीनच्या दरामध्ये खूप आपल्याला घसरण सध्या स्थितीला देखील पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांचं भलं होणार तरी कसं? दूध उत्पादक शेतकऱ्यांचंच माती फोडलं खापर. पाच रुपये अनुदानाचा प्रस्ताव देण्यास अठरा पैकी चार दूध संघांकडून नकार घंटा. सध्या पाहायला गेलं तर दुधाचे दर घसरल्यानंतर सरकारने शेतकऱ्यांसाठी प्रति लिटर दुधास पाच रुपये अनुदान देण्याचा निर्णय घेतलेला आहे. सुरुवातीला अकरा जानेवारी ते दहा फेब्रुवारी ही अनुदान योजना लागू केलेली होती. नंतर एक महिन्यापूर्वी मुदत वाढवून देण्यात आली. मुदत वाढविण्यात आली असली तरी दूध जे आहे ते दूध संघांकडून अपेक्षित गतीने प्रस्ताव येत नसल्याने शेतकरी या अनुदानास जे आहे ते मुकणार आहेत असं आपल्याला सध्या स्थितीला पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर दुसऱ्या महिन्यात जे आहे ते पाच प्रस्ताव जे आहे ते दाखल झालेले आहेत. शासनाने दहा फेब्रुवारी नंतर योजनेची आणखीन एक महिन्यासाठी मुदत वाढवली. या काळातील प्रस्ताव तातडीने शासनाकडे जाणे अपेक्षित आहे. आज घडीला ही संख्या पाच इतकी देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. चाळीस गावातील दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना अनुदान वितरणास सुरुवात. एकशे तेहतीस कोटी रुपये मिळणार. चौऱ्याऐंशी हजार चारशे एकाहत्तर शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली. तसेच खूप साऱ्या शेतकरी मित्रांच्या कमेंट देखील आलेल्या होत्या. निर्णय तर होत आहे परंतु आमच्या खात्यामध्ये पैसे येत नाहीये. तर असंही नाही की सर्वांच्याच खात्यात एकदम वेळेस पैसे येतील. तर पाहायला गेलं सध्या स्थितीला तर तालुक्यात यंदा अल्पपेय पर्जन्यामुळे जे आहे ते गंभीर दुष्काळ जाहीर झालेला असून यासाठी राज्य शासनाने एकशे तेहतीस कोटी रुपयांचे अनुदान मंजूर केलेले आहे. गुरुवारी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर अनुदान वितरणाचा शुभारंभ आ मंगेश चव्हाण यांच्या हस्ते झाला. गेल्या महिन्याभरापासून चौऱ्याऐंशी हजार चारशे एकाहत्तर दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांनी अनुदान मिळण्याची प्रतीक्षा जी आहे ती आता त्यांची संपलेली देखील आहे. चाळीसगाव तालुक्यात पूर्ण पावसाळ्यात पावसाचा पन्नास दिवसाहून अधिक खंड पडल्याने खरीपाचे पीक शंभर टक्के बुडाले. त्यामुळे जे आहे ते शेतकऱ्यांना आता मदत मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी वर्गामध्ये आनंदाचे देखील वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे.
राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, दुष्काळ जाहीर उपयोजना देखील झाल्या लागू. राज्यात एक हजार सहा मिमी इतका पाऊस पडलेला आहे. सरासरीच्या एक्क्याण्णव टक्के पाऊस झालेला आहे. केवळ पावसाच्या आधारावर दुष्काळ जाहीर केला जात नाहीये. दुष्काळ व्यवस्थापन संहितेत दिल्याप्रमाणे भूजलाची कमतरता, वनस्पती निर्देशांक, पेरणी क्षेत्र, पिकांची स्थिती या घटकांचा विचार करावा लागतो. तो सगळा विचार करून पंधरा जिल्ह्यातील चोवीस तालुक्यामध्ये गंभीर तर सोळा तालुक्यामध्ये मध्यम स्वरूपाचा दुष्काळ जाहीर झालेला आहे. तसेच पाहायला गेलं तर दुष्काळग्रस्त चाळीस तालुक्यामध्ये अंदाजे जे आहे ते दोन हजार सहाशे नव्वद कोटींचा निधी दिलेला आहे. नोव्हेंबर जर पाहायला गेलं तर दोन हजार तेवीस मध्ये अवेळी पावसामुळे झालेल्या नुकसानीसाठी देखील एक हजार आठशे पन्नास कोटी रुपये देण्यात आलेले आहेत. अशा रीतीने जुलै दोन हजार बावीस नंतर विविध शेतकरी आपत्तीसाठी तेरा हजार तीनशे पन्नास कोटींचा निधी दिला जाईल. या तुलनेत दोन हजार एकवीस बावीस मध्ये आठ हजार पाचशे सत्तावीस कोटी अठ्ठावन्न लाख रुपये देण्यात आलेले होते. तसंच पाहायला गेलं तर सध्या स्थितीला केंद्राच्या मार्गदर्शक सूचनानुसार एकतीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस पर्यंत दुष्काळ जाहीर करणे आवश्यक होते. त्याप्रमाणे जे आहे ते जाहीर देखील केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल. महायुती शासनाने शेतकऱ्यांसाठी घेतले ठळक निर्णय. पाहायला गेलं तर दीड वर्षात पासष्ट सिंचन प्रकल्पांना मान्यता देण्यात आलेली आहे. जलयुक्त शिवार टप्पा दुसरा त्याला मान्यता आहे. जर पाहायला गेलं तर मागेल त्याला शेततळ योजनेचा विस्तार देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला मागेल त्याला शेततळे योजनेचा विस्तार करून मागेल त्याला फळबाग, मागेल त्याला ठिबक व तुषार सिंचन, मागेल त्याला शेततळ्याचे हस्तीकरण, मागेल त्याला आधुनिक पेरणी यंत्र, कॉटन श्रेडर देत आहोत. एक हजार कोटी यावर्षी खर्च करीत आहोत असंही सांगण्यात येत आहे. तसेच दीड वर्षात पासष्ट सिंचन प्रकल्पांना मान्यता. गेल्या अडीच वर्षात जलसंपदा प्रकल्प जवळपास मृत झाले होते. निधी अभावी या प्रकरणांचा काम जे आहे ते ठप्प झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत होतं. तशाच आता पाहायला गेलं तर केवळ एक सिंचन प्रकल्पाला मान्यता मिळालेली होती. मात्र गेल्या दीड वर्षात तब्बल पासष्ट प्रकल्पांच्या खर्चाला मान्यता आणि आज या सर्व प्रकल्पाचे काम देखील वेगाने सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांनो, अवकाळी पावसाचा धोका, तीन दिवस घ्या खबरदारी. पुढील तीन दिवस जे आहे ते पूर्व विदर्भासह जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह मेघगर्जना व वादळासह अवकाळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तसेच पाहायला गेलं तर शेतकऱ्यांनी शेतमालाची काळजी घेण्याचे आवाहन कृषी विभागाने केलेले आहे. हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार जिल्ह्यात शनिवार ते सोमवार या तीन दिवसांच्या कालावधीत एक ते दोन ठिकाणी हलका ते अतिशय हलक्या स्वरूपाचा पाऊस कोसळण्याची शक्यता आहे. रब्बी पिकांची काढणी झालेली आहे, मात्र मळणीचे काम शिल्लक आहे. अवकाळी पावसापासून धोका होऊ नये यासाठी पीक झाकून ठेवावे. तसेच विजांच्या कडकडाट होत असताना घराबाहेर पडू नये पडू नये, झाडाच्या खाली थांबू नये, एखाद्या घराचा आधार घ्यावा.
ई के वाय सी करूनही मदत जमा होईना, शेतकरी त्रस्त. राहेरी भू परिसरातील चित्र, गारपिटीमुळे नुकसान, आता शेतकऱ्यांसमोर आर्थिक संकट. सध्या पाहायला गेलं तर नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत देण्याची घोषणा शासनाने केली असून त्यासाठी शेतकऱ्यांना ई के वाय सी करण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. पंधरा दिवसापूर्वी शेतकऱ्यांनी ई के वाय सी करूनही त्यांना अद्यापही मदतीची रक्कम देण्यात आलेली नाहीये. आचारसंहिता लागण्याची शक्यता असल्याने ही मदत केव्हा मिळेल याविषयी शंका उपस्थित होत आहेत. सध्या पाहायला गेलं तर सिंदखेड राजा तालुक्यात सव्वीस नोव्हेंबर ते एक डिसेंबर दरम्यान मोठ्या प्रमाणात गारपीट झालेली आहे. या पावसामुळे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. शासनाने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी पंचनामे केले. तालुक्यातील पासष्ट हजार शेतकऱ्यांच्या खात्यात दुष्काळी अनुदान जमा होणार होते. त्यासाठी शेतकऱ्यांनी तात्काळ ई के वाय सी करून घ्यावे, अन्यथा अनुदान मिळणार नाहीये असे आवाहन महसूल विभागाला केलेले होते. परंतु आता ई के वाय सी करूनही मदत जी आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत नसल्याने शेतकरी वर्ग जे आहे ते त्रस्त आपल्याला पाहायला मिळत आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये कांद्याची महाबँक, महाराष्ट्रात प्रथमच कांद्याची महाबँक स्थापन केली. सध्या पाहायला गेलं तर ज्येष्ठ अणुशास्त्र डॉक्टर अनिल काळेकोर हे यासाठी मदत करत आहेत. न्यूक्लिअर तंत्रज्ञानाचा वापर करून कांदा इरॅडिएशनचा हा पद्धतीय प्रकल्प कांदा उत्पादकांच्या समस्येवर कायमस्वरूपी उपाय ठरेल असंही सांगण्यात येत आहे. सध्या पाहायला गेलं तर सध्या स्थितीला सुद्धा कांद्याला जे आहे ते खूप कमी प्रमाणात भाव मिळतानाच पाहायला मिळत आहे. खूप ठिकाणी जे आहे ते कांद्याचे दर दोन हजाराच्या आसपासच आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यामुळे जर पाहायला गेलं तर लवकरच आता शेतकऱ्यांना कांद्याबाबत ही महाबँक जी आहे ते कामाची ठरेल असं देखील सांगण्यात येत आहे. जर पाहायला गेलं तर अजून एक शेतकऱ्यांसाठी अजून एक योजना आणण्यात येईल असंही जे आहे ते त्यांचे म्हणणे आपल्याला पाहायला मिळत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, एक रुपयामध्ये पीक विमा. सध्या जर पाहायला गेलं तर सरकारने एक योजना काढलेली आपल्याला सर्वांना माहीतच असेल की केवळ एक रुपयात पीक विमा योजना राज्य शासनाने जी आहे ते तयार केलेली आहे. त्यामुळे विमा घेणाऱ्या शेतकऱ्यांच्या संख्येमध्ये तब्बल एकशे सत्याहत्तर टक्के वाढ झाल्याचं पाहायला मिळालेलं आहे. त्यातले त्यात आपण जर पाहायला गेलोच तर दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील राज्यातील एक कोटी सत्तर लाख व रब्बी हंगामात सहासष्ट लाख शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेत विक्रमी सहभाग नोंदवला आहे असं देखील सांगण्यात येत आहे. त्यामुळेच एक रुपयात पीक विमा या योजनेचा भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना अजून देखील लाभ मिळेल असं देखील सरकारकडून जे आहे ते सांगण्यात येत आहे. व शेतकरी मित्रांनो, तुम्ही या योजनेचा लाभ घेतलेला आहे का नाही कमेंट करूनही नक्की सांगू शकता. तर शेतकरी मित्रांनो, एक फायनान्शियल अपडेट पाहूयात. ज्यांना देखील शेअर मार्केटचे डीमॅट अकाउंट ओपन करायचे असेल, इन्व्हेस्टमेंट करायचे असेल तर त्यांनी खालील नंबरवरती संपर्क साधावा. तुम्ही एकदम मोफत जे आहे ते डीमॅट अकाउंट ओपन करू शकता. ज्यांना घर बसल्या जे आहे ते इन्व्हेस्टमेंट करून पैसे कमवायचे असतील ते संपर्क साधू शकता. धन्यवाद.